3-4 दिवस मागे मी पुण्यात होतो आणि या शहराच्या प्रगल्भतेची परत जाणीव झाली तेव्हा, जेव्हा टॅक्सीवाल्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोरून टॅक्सी वळवत वळवत सकाळी सकाळी 7 वाजता मला हे सांगितले की शरद पवारांच्या सुरक्षिततेमध्ये केंद्र सरकारने वाढ केलेली आहे आणि आता त्यांना आधी जे राज्य सरकारने दिलेली सेक्युरिटी कव्हर होतं त्याच्याबरोबर 55 extra SPG black cat commandos त्यांचं रक्षण करणार आहे. ही बातमी ऐकून मित्रांनो माझी झोप उडाली. दुसरी बातमी कोल्हापूरला पोचता पोचता आली, जेव्हा एका मित्रांनी, म्हणजे जो पूर्वी कोल्हापूरला होता आणि आता पुण्याला आहे, त्यांनी हे फोन करून सांगितले की समरजित सिंग घाटगे, भाजपचे कोल्हापूरमधील अतिशय तडफदार आणि तरुण नेता, हे भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये सामील होत आहेत. राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. बातमी म्हणा तिसरी किंवा तिसरा माझ्याकडे एव्हिडन्स तेव्हा आला जेव्हा हे खास HMV पत्रकार आहेत लोकमतचे, तर हे जे HMV पत्रकार आहेत ते व्हिडिओतनं हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की 2019 मध्ये जी युती झाली होती ती शरद पवारांनी केलीच नव्हती. आजपर्यंत आपण काय ऐकत होतो की महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार, महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार, शरद पवार. पण हे आता काय म्हणतात, नाही, महाविकास आघाडी कोणी बनवली? सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे मिळून यांनी. म्हणजे आता हे किती खरं खोटं किंवा किती खोटं हे आपल्याला कळू शकणार नाही, पण याचा मित्रांनो अर्थ काय की उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न काँग्रेस करते आहे आणि शरद पवार हे फारसे उत्सुक नाहीत, 2019 मध्ये उत्सुक नव्हते आणि आता सुद्धा ते कदाचित उत्सुक नसतील महाविकास आघाडीमध्ये यायला. ही बातमी पसरवण्याचा हा प्रयत्न आहे. याचा अर्थ हा की मादाम सोनिया हे शरद पवारांवरती नाराज आहेत. त्याचे काय कारण ते मी तुम्हाला पुढे सांगतो. कोल्हापूरहून निघताना चौथी बातमी मित्रांनो हाती आली, ती ही की शरद पवारांनी महाराष्ट्र बंदला आपला पाठिंबा काढून घेतला आहे. त्यांनी सांगितलं मी महाराष्ट्र बंद करणार नाही मित्रांनो. आणि याच्यावरती शिक्कामोर्तब झाले की अजून एका युटर्नची शरद पवार तयारी करत आहेत. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaar. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर या विषयावरती म्हणजे शरद पवारांचं भाजपशी परत काही संगनमत होत आहे का किंवा ते युटर्न घेणार आहेत का, या विषयावरती ऑलरेडी 3-4 व्हिडिओ बाहेर येऊन चुकलेले आहेत. त्याच्यात अर्थात सगळ्यात मोठा इम्पॅक्ट करणारा म्हणजे भाऊ तोरसेकरांचा, सुशील कुलकर्णी सुद्धा अतिशय छान व्हिडिओ आला आहे. मला वाटतं अनय जोगळेकरने सुद्धा याच्यावर व्हिडिओ केलेला आहे. मग असं असताना मी अजून एक व्हिडिओ का करतो आहे असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर इथे एका गोष्टीची मी खात्री तुम्ही ही बाळगा की त्यांनी त्यात जे काय सांगितलेलं आहे, त्यात जे काही अनालिसिस आहे त्यापेक्षा मी काहीतरी इथे वेगळं सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मित्रांनो, प्रशांत किशोर हे माझे अतिशय आवडते राजकीय विश्लेषक आहेत. म्हणजे त्यांनी 2024 मध्ये भाजपला 2019 इतक्या जागा मिळतील हे त्यांचे भाकीत खोटे ठरले असले तरी सुद्धा ते माझे आवडते विश्लेषक आहेत, कारण त्यांच्या इतकं ज्ञान मला खरंच वाटत नाही की वर्किंग पॉलिटिक्सचं अजून कोणाला, म्हणजे राजकीय नेते सोडून द्या, पण जे विश्लेषक आहेत त्यांना एवढं कोणाला दुसऱ्याचं ज्ञान असल्याचं मला दिसत नाही. त्यांनी 5 वर्ष अमित शहांबरोबर काम केलं आहे, ही गोष्ट अगदी सतत जाणवते. आणि जरी त्यांचे हे भाकीत खोटे ठरले असले की भाजपला 2019 इतक्याच जागा मिळतील, तरी त्यांचे एक भाकीत मित्रांनो खरे झाले आहे, ते हे की भाजपला 2019 इतकीच मतं मिळतील, म्हणजे जवळजवळ तेवढीच मतं भाजपला 37% मतं मिळाली आणि त्यामुळे भाजपला एवढी मोठी जर का मतं मिळणार असतील तर भाजपला हरवणे जवळजवळ अशक्य आहे. हे त्यांचे भाकीत खरे झालेले आहे. पण आजचा आपला विषय प्रशांत किशोर यांचे 2024 चे भाकीत हे नसून महाराष्ट्राच्या राजकारणात काही रिअलाइनमेंट होते आहे का, फेररचना होते आहे का, हा आहे. म्हणजे तर मला नक्कीच वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात फेररचना होते आहे. म्हणजे फेररचना म्हणजे जशी 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी इकडून तिकडे उडी मारली होती तसं काही होत आहे का? तर मित्रांनो, तसं काही एक्झॅक्ट होईल असं वाटत नाही. पण मी जसं म्हटलं की एका युटर्नची तयारी होते आहे आणि तो युटर्न शरद पवारांनी इतका सुंदर कोणीच घेऊ शकत नाही. या वयात सुद्धा त्यांच्यासारखी गिरकी कोणालाही जमणार नाही. आता याचं कारण काय? मी जे नाव घेतलं प्रशांत किशोरांचं, ते हे म्हणतात की लोकशाहीमध्ये जो पक्ष निवडून येतो, जो सत्तेत येतो, तोच फक्त विनर असतो असं नाही, तोच विजेता असतो असं नाही, तो जो नंबर 2 ला येतो तो सुद्धा एका प्रकारचा विजेताच असतो. म्हणजे त्याचा राज्य कारभारात प्रचंड मोठा सहभाग असतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर लोकशाहीमध्ये खरा जो पराभूत आहे तो नंबर 3 किंवा कधी कधी नंबर 4चा सुद्धा पक्ष असू शकतो. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणात तर हे आता अगदी नक्की झालेलं आहे. आणि हे जे तत्व आहे हे उद्धव ठाकरेंना कळलं नाही, हे तुमचं आमचं मित्रांनो कमनशीब. हे उद्धव ठाकरेंना कळलं असतं तर त्यांनी 2019 मध्ये चुपचाप भाजप बरोबर 5 वर्ष गुण्यागोविंदांनी राज्य केलं असतं आणि 2024 मध्ये त्यांनी जर का निवडणुका लढल्या असत्या तर भाजप नंबर 1चा पक्ष आणि शिवसेना नंबर 2चा पक्ष झाला असता. दोन पक्षांना मिळून जवळजवळ 170-180 जागा मिळाल्या असत्या.
म्हणजे जी रुलिंग स्पेस आहे ती पण हिंदुत्ववादी पार्टीने ऑक्युपाय केली असती आणि जी अपोजिशन स्पेस आहे ती पण हिंदुत्ववादी पार्टीने ऑक्युपाय केली असती. पण मी जसं म्हटलं की तुमचं आमचं नशीब नाही की ही गोष्ट उद्धव ठाकरेंना कळू शकली नाही, पण ही गोष्ट मित्रांनो, ही तत्व शरद पवारांना नक्की माहीत आहे. त्यांना नुसतेच हे तत्व माहीत आहे असं नाही, तर त्यांनी हे पूर्ण आयुष्यभर अंगीकारले आहे. मी असं का म्हणतो याची मित्रांनो हे समजून घेण्याकरता फक्त 4 + 1 उदाहरणं देईन मी तुम्हाला, 4 जुनी आणि 1 लेटेस्ट. तर असं बघा की 1978 मध्ये शरद पवारांनी इंदिरा गांधींचा पक्ष फोडला. हा मोठं म्हणजे इंदिरा गांधींचा त्यांनी पक्ष फोडला, काँग्रेस अर्थात, आणि वसंतदादांचे सरकार उलथवून ते स्वतः मुख्यमंत्री झाले. असे त्यांनी का केले? कारण 1977 मध्ये इंदिरा गांधी निवडणुका हारल्या होत्या. 1975 मध्ये त्यांनी आणीबाणी जाहीर केल्यानंतर त्यांची जी लोकप्रियता होती ती अतिशय खाली आली होती आणि म्हणून 1977 मध्ये त्या निवडणुका हारल्या. जनता पार्टीचे सरकार आले केंद्रामध्ये आणि त्याचा फायदा घेत शरद पवारांनी 1978 मध्ये त्यांचा पक्ष फोडला. 1986 मध्ये अर्थात त्या परत निवडून आल्या आणि त्यांनी आल्या आल्या शरद पवारांची आणि अजून नवीन अजून बाकी 8 सरकारं त्यांनी बरखास्त करून टाकली. 6 वर्ष शरद पवारांनी अशीच अपोजिशनमध्ये महाराष्ट्रात काढली आणि 1986 मध्ये ते परत राजीव गांधींकडे परत गेले होते. 1984 मध्ये इंदिरा गांधींचा मृत्यू झाला होता आणि राजीव गांधी देशाचे पंतप्रधान झाले होते. त्यांना 414 जागा मिळाल्या होत्या. त्या राजीव गांधींकडे मला काँग्रेसचे हात बळकट करायचे आहेत असं सांगत 1986 मध्ये शरद पवार चालले गेले. का? तर पहिल्यांदा जी रुलिंग पार्टी होती ती वीक झाली होती, म्हणजे इंदिरा गांधी जी डॉमिनंट पार्टी होती ती वीक झाली होती, म्हणून शरद पवारांनी त्यांना डच्चू दिला आणि ते दुसरीकडे आले. 1986 मध्ये हे जे जनता पार्टी किंवा हे जे काँग्रेस सोडून जे बाकी पक्ष होते ते अतिशय नाजूक अवस्थेत आले होते, म्हणून जो बळकट पक्ष होता काँग्रेस, शरद पवार त्यांच्याकडे चालले गेले. 1999 मध्ये या शरद पवारांनी हाच प्रयोग परत केला. 1999 मध्ये अटल बिहारी पंतप्रधान होते आणि आता हे बरीच वर्ष पंतप्रधान राहतील हे अगदी नक्की झालं होतं. काँग्रेसला उतरती कळा लागलेली होती, म्हणून शरद पवारांनी काय करावं, त्यांनी काँग्रेस फोडली आणि स्वतःचा पक्ष जाहीर केला. स्वतःचा नवीन त्यांनी पक्ष काढला, ज्याचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस. तीन उदाहरणं झाली मित्रांनो, 1978, 1986, 1999, 2014 मध्ये शरद पवारांनी परत हेच केलं. त्याच्या आधी अजून एक छोटं उदाहरण सांगायला हरकत नाही की 1999 मध्ये शरद पवारांनी काँग्रेस फोडली, पण त्यांच्याच बरोबर त्यांनी सरकार स्थापन केले 1999 मध्ये. त्यानंतर ते 15 वर्ष काँग्रेस बरोबरच राज्य करत होते. यामध्ये 2004 मध्ये ते परत काँग्रेसबरोबर गेले आणि त्यांनी UPA स्थापन केलं. म्हणजे स्थापन UPA काँग्रेसनी केलं, पण ते काँग्रेसबरोबर त्यांनी 10 वर्ष केंद्रात राज्य केलं. आता 2014 मध्ये जशी काँग्रेस पडली तसं शरद पवारांनी काय करावं, मोदी निवडून आले, प्रचंड मोदी लाट होती, शरद पवारांनी काय करावं, त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा देऊन ते मोकळे झाले न मागता. महाराष्ट्रामध्ये त्यांना कोणी पाठिंबा मागितला नव्हता तरी त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा दिला आणि ते मोकळे झाले. त्यांनी शिवसेनेला केवळ चिडवायला हा केला होता, पण त्यांना सत्ताधाऱ्यांकडनं मर्जी, त्यांना सत्ताधाऱ्यांच्या मर्जीत राहायचं होतं. आणि याचं अजून एक उदाहरण म्हणजे त्यांनी 2015 मध्ये ते मोदींना बारामतीला घेऊन गेले आणि देवेंद्र फडणवीसांना सुद्धा घेऊन गेले. सत्ताधाऱ्यांच्या मर्जीत त्यांना राहायचं असतं शरद पवारांना. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस त्यांच्या मुलाच्या वयापेक्षा लहान असलेला नवीन नेता, त्याला ओपन जीपमध्ये मागच्या सीटवर बसून शरद पवार समोर पायलट सीटवरती बसून त्यांनी पूर्ण बारामतीतनं चक्कर मारली, केवळ हे दाखवायला की मी तुमच्या बरोबर आहे. त्यांनी 2019 मध्ये त्यांच्या पाठीत, भाजपच्याच पाठीत सुरा मारला. हा भाग वेगळा. ही चार उदाहरणं मी तुम्हाला दिली, 78, 86, 99, 2014 आणि आता 2024, 10 वर्षांनी परत शरद पवार एक युटर्न घ्यायला तयार आहेत. याची काही तात्कालिक कारणं आहेत आणि काही ऐतिहासिक कारणं आहेत, आयडिओलॉजिकल पण आहेत, विचारसरणीची सुद्धा कारणं आहेत. ती मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एकतर राज्यकर्त्यात, एकतर राज्यकर्ते राहा किंवा राज्यकर्त्यांच्या मर्जीत राहा. तर तात्कालिक कारण हे बघा मित्रांनो, की जर का उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे प्रोजेक्ट करण्यात आहे, तर जर म्हणजे उद्धव ठाकरेंना स्वतःला तर मुख्यमंत्री व्हायचंच आहे, पण उद्धव ठाकरेंना जर का काँग्रेस प्रोजेक्ट करत असेल, जे की मला वाटतं की दिल्लीमधली काँग्रेसची जी हायकमांड आहे त्यांना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यात काहीही प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम आहे तो लोकल नेत्यांना, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात इत्यादी इत्यादी, पण दिल्लीच्या हायकमांडला तो प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे जर का उद्धव ठाकरे परत मुख्यमंत्री झाले तर मित्रांनो ते सगळ्यात पहिले काम हे करतील की राष्ट्रवादीला संपवतील, कारण आता त्यांची आणि राष्ट्रवादीची मतं एकाच टाईपची झालेली आहेत, ते आयडिओलॉजिकली आता एकीचकडे आहेत. आणि जसं समाजवादी पार्टी, DMK, Rashtrawadi किंवा TMC किंवा जगन रेड्डी यांनी काँग्रेसची मतं खाऊन स्वतःला मोठं केलं आणि आता उद्धव ठाकरे सुद्धा तेच करत आहेत. ते निवडून जर का आले मुख्यमंत्री म्हणून तर ते अजून एक आपल्याला आयडिओलॉजिकल कॉम्पिटिशन नको म्हणून ते सगळ्यात पहिले काम काय करतील तर ते राष्ट्रवादीला संपवण्याचा प्रयत्न करतील. हा राष्ट्रवादीला सगळ्यात मोठा धोका. अजून एक याच्यामध्ये फार मोठं कारण आहे मित्रांनो, मी तुम्हाला एका HMV पत्रकाराची क्लिप ऐकवली, व्हिडिओ, आता तुम्ही एका अर्बन नक्सल पत्रकाराची क्लिप ऐका.
राहुल गांधींच्या बाबतीत ते झालेलं होतं.
नाही, त्याच्यात एक आहे, अदानींचे पितामह जर कोण असतील तर शरद पवार आहेत. राजकारणामध्ये पण प्रॉब्लेम्स आहेतच ना, की शरद पवारांनी हिंडनबर्गचा पहिला रिपोर्ट आल्यावर रोहित पवार त्यांची गाडी ड्राईव्ह करत त्यांना घेऊन गेले होते आणि 25 कोटी रुपये कॉम्प्युटर लॅबला त्यांच्या शाळेच्या दिले होते.
तर आता हे काय म्हणतात आहे की म्हणजे आपल्याला जे वाटतं की मोदी आणि अडाणी, मोदी आणि अडाणी, मोदी आणि अडाणी, तसं नाहीच आहे. अडाणींना मोठं करणारा खरा मनुष्य हा शरद पवारच आहे. ते म्हणतात शरद पवार हे अडाणींचे पितामह आहेत. म्हणजे मित्रांनो, असं लक्षात घ्या की हे किटाळ शरद पवारांवर उठतं याचा अर्थ काय की मादाम नाराज आहेत, हम खफा है. याचं कारण काय? तर याचं कारण हे की राहुल गांधी सुद्धा अडाणींवर सतत हल्ला करत असतात आणि शरद पवार जाऊन त्यांच्याशी मैत्री करतात. तर या मुद्द्यावरती शरद पवार आणि मोदी एकत्र आहेत, पण अडाणींना विरोध करायचा या मुद्द्यावरती उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी एकत्र आहेत. आता राहुल गांधी तर एकत्र आहेत, तुम्हाला माहित आहे, ते रोज सकाळी एक वेळा 108 वेळा अडाणींचं नाव जपल्याशिवाय त्यांचा दिवस सुरू होत नाही. पण उद्धव ठाकरे सुद्धा अडाणीच्या विरुद्ध आहेत. का? तर धारावीचं जे SRAचं काम आहे, स्लम रिहॅबिलिटेशनचं जे काम आहे, ते उद्धव ठाकरेंच्या लाडक्या बिल्डरला न देता ते अडाणींना दिलेलं आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी अडाणींच्या विरुद्ध एक मोर्चा सुद्धा काढला होता. लेफ्टिस्ट आणि इस्लामिस्ट लोकांना हाताशी धरून त्यांनी एक मोर्चा काढलेला आहे. तर मित्रांनो, शरद पवारांचं हे रिअलाइनमेंट करण्याचं मोठं कारण, तत्कालिक कारण हे की त्यांना माहिती आहे की जर का आपण उद्धव ठाकरेंना मोठं होऊ दिलं तर ते आपला सत्यानाश करतील. का करतील? तर कारण त्यांचं आयडिओलॉजिकल स्पेस एकच आहे, त्यांची मतं आता एकाच ठिकाणून येणार आहेत. आणि दुसरं हे की अडाणींना उद्धव ठाकरेंचा प्रचंड विरोध आहे आणि अडाणींशिवाय शरद पवारांचा पक्ष चालू शकत नाही, एवढं नक्की. मित्रांनो, इथे मुद्दा अडाणी हा नाही, पण राज्यकर्त्यांचे जे उद्योग समूह आहेत, उद्योगपती आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांच्याशी नाते कसे असावे हा मुद्दा आहे. जे लोक एवढी प्रचंड प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतात, एम्प्लॉयमेंट प्रोव्हाइड करतात, गव्हर्नमेंटला टॅक्स देतात, त्या लोकांशी सरकारचा संबंध कसा असावा हा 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 तो प्रश्न आहे. या बाबतीतले शिवसेनेचे असे फार काही असे मोठे ग्लोरियस, ज्याला काय म्हणेल की ज्याचे नाव घ्यावे असे काही उदाहरण नाही आहे. शिवसेना ही खंडणी वसूल करूनच मोठी झाली ही गोष्ट खरी आहे. आणि आज मोदी हे होऊ देणार नाहीत. मोदींना कायद्याचे राज्य पाहिजे आहे. त्यामुळे मला वाटतं या अजून एका मुद्द्यावरती उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवारांचे जमेल असे दिसत नाही. तुम्ही लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर करायचं का या मुद्द्यावरती काँग्रेसवाल्यांनी सांगितलं असं करू नका, पण शरद पवार नुसते शांत आहेत. आणि शरद पवारांचा शांतपणा हा अतिशय खतरनाक असतो. मला वाटतं कुठेतरी त्यांना आपल्या कन्येला मुख्यमंत्री करण्याची इच्छा आहे आणि आता त्यांचं जे वय आहे त्यांच्याकरता हे शेवटची निवडणूक असली पाहिजे. तर तो अजून एक मुद्दा आहे, तुमचा मुलगा की माझा मुलगा. उद्धव ठाकरेंना आपल्या मुलाला पुढे करायचं आहे आणि म्हणजे आता त्यांना मुख्यमंत्री व्हायचंच आहे, त्याच्यानंतर त्यांना आपल्या मुलाला पुढे करायचं आहे आणि शरद पवारांना आपल्या कन्येला पुढे करायचं आहे. तर आता राहिला प्रश्न हा की भाजप आणि शरद पवार खरंच म्हणजे एकत्र येऊ शकतात का? तर मला वाटतं भाजपचे जे मतदार आहेत ते त्यांचा मोदींवरती भरपूर विश्वास आहे आणि अजित पवारांना घेऊन सुद्धा किंवा अजून काही अशी अलायन्सेस करून सुद्धा भाजपच्या मतदारांनी मोदींवरती बऱ्यापैकी विश्वास दाखवलेला आहे. तर मला वाटतं भाजपचे मतदार हा अजून एक धक्का, चलो मोदीजी आपके लिए एक और असा म्हणून सहन करतील. आणि याला मित्रांनो ऐतिहासिक भूमिका आहे ती अशी की 1978 मध्ये जेव्हा शरद पवारांनी इंदिरा गांधींचा पक्ष फोडला होता काँग्रेस, तेव्हा जी पुलोद बनवली होती, पुरोगामी लोकशाही दल, पुरोगामी लोकशाही आघाडी, त्याच्यामध्ये जनता पार्टी म्हणजे भाजपचेच बरेच त्याच्यामध्ये मंत्री होते. त्याच्यामुळे मला वाटतं शरद पवारांबरोबर काम करण्याचा भाजपच्या लोकांना बऱ्यापैकी अनुभव आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं, संपवता संपवता हे सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणात परत नवीन फेररचना, रिअलाइनमेंट होते आहे. ती काय रूप घेते हे आता आपल्याला काही दिवसात कळेल. निवडणुका मला वाटतं 3 महिन्यावरती आलेल्या आहेत. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.